नमस्कार, मी स्मिता बोंद्रे. माझ्यातली मी या ग्रुपतर्फे वेगवेगळे टास्क दिले जात असतात आणि आम्हा नवीन लेखकांना अधिक सुधारणा करण्यासाठी वावही दिला जातं आणि शिकवलंही जातं. अशी हा माझ्यातली मी ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये कथा लेखनाच्या स्पर्धा झाल्या होत्या. त्या स्पर्धेमध्ये विजेती कथा आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. या कथेच्या काही ओळी लेखिका संगीता देवकर मॅडमच्या आहे. शब्दांकन त्यांचं आहे आणि पुढे कथा आम्ही लिहिलेली आहे. माझ्या कथेचं नाव आहे शून्य किमतीतील जादुई बाग. शून्य किमतीतील जादुई बाग. मीनाताई शाळेतील प्रेमळ शिक्षिका. मुलांना नेहमी सांगायच्या, आपला परिसर म्हणजे आपलं घर आणि ते नेहमी इंद्रधनुष्यासारखं स्वच्छ आणि सुंदरच असलं पाहिजे. पण शाळेच्या प्रांगणात प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या, कुरकुरे आणि वेफर्सचे रॅपर हा कचरा पाहून त्यांचं मन नेहमी उदास होई. मुलांना वारंवार सांगूनही परिस्थितीमध्ये म्हणावा तसा बदल दिसत नव्हता. एक दिवस मीनाताईंनी वर्गामध्ये एक मोठी प्लॅस्टिकची भरून कचरा आणला. मुलांना विचारले, मुलांनो, हे काय आहे? ताई, हा तर कचरा, 8 वर्षाच्या चिंटूने नाक मुरडत उत्तर दिलं. मीनाताई हसल्या आणि म्हणाल्या, बरोबर, पण मला सांगा, या कचऱ्यापासून आपण जादू करूया? या कचऱ्यातून कोणकोणत्या उपयुक्त वस्तू बनवता येतील पहा बरं का. मुलं आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले. 10 वर्षाची सानिया म्हणाली, जादू कशा प्रकारे ताई? असंच काहीतरी. मीनाताई हसल्या आणि त्यांनी डोळे मिचकावले. उद्या आपण सगळे मिळून या कचऱ्यामधून काहीतरी खास बनवणार आहोत. तुम्ही सगळे तयार आहात ना? सगळ्या मुलांना खूप गंमत वाटत होती आणि उत्सुकताही ताणली गेली होती. दुसऱ्या दिवशी शाळेच्या मैदानात एक वेगळीच लगबग दिसून आली. मीनाताईंनी मुलांचे छोटे छोटे गट पाडले. प्रत्येकाला वेगवेगळी जबाबदारी दिली. कोणी प्लॅस्टिकच्या बाटल्या स्वच्छ करत होते, कोणी त्या धुतलेल्या बाटल्यांना रंगवत होते, तर कोणी ते जोडण्याचं काम करत होते. काही जण वर्तमानपत्राचे तुकडे आणि कापडाचे तुकडे गोळा करत होते. फाटलेले तुकडे गोळा केलेल्या कापडापासून रंगीबेरंगी सुंदर आकर्षक अशा पताका तयार झाल्या.
ताई, या बाटल्यांचं काय करायचं? 7 वर्षाच्या अभिने मीनाताईंना विचारलं. अरे वा, यातून आपल्या बागेसाठी सुंदर कुंड्या बनवूया. कुंड्या बनवण्यापासून त्यामध्ये माती कशी घालायची, माती कोणती घालायची, रोप कसं लावायचं यापर्यंतचं सर्व शिक्षण हसत खेळत पार पडलं. त्यामुळे मुलांना खूपच मज्जा वाटत होती. चिप्सच्या रंगीत पाकिटांना एकत्र करून आकर्षक पेन स्टँड आणि वॉल हँगिंग तयार केले. प्लॅस्टिकच्या पिशव्या कापून त्यापासून सुंदर रंगीबेरंगी झेंडूची फुलं बनवली आणि छोटे छोटे हारही तयार केले. मोठ्या टायरपासून बसण्याचे छोटे छोटे स्टूल बनवले. काही टायरच्या कुंड्या तयार केल्या आणि काही टायरचे झोपाळे बनवले. हळूहळू शाळेच्या कोपऱ्यामध्ये एका अद्भुत बागेचा जन्म व्हायला लागला. शून्य किमतीतील जादुई बाग. पहा बरं का, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तर या बागेत मुलांची जणू जत्राच भरत असे. कोणी टायरवर उड्या मारत होते, कोणी रोपांना पाणी घालत होते, कोणी विविध रंगी फुलं गोळा करून त्याच्यापासून हार बनवत होते, कोणी झोक्यावर बसून मस्त झोके घेत होते, गाणी म्हणत होते. पक्ष्यांना दाणा पाणी ठेवल्यामुळे त्यांचा किलबिलाट म्हणजे मुलांच्या खेळण्यासाठी जणू बॅकग्राऊंड म्युझिकच. एक दिवस चिंटू मीनाताईंना विचारत होता, ताई, खरंच या कचऱ्यामध्ये जादू आहे का हो? मीनाताई हसल्या आणि म्हणाल्या, हो रे चिंटू, जादू आपल्या प्रयत्नात आहे, आपल्या एकत्र येण्यामध्ये आहे. जादू तर या पृथ्वीमध्ये आहे, जी आपल्याला एवढं सुंदर जग देते. आपण तिला फक्त स्वच्छ ठेवायचं आणि तिची काळजी घ्यायची. शून्य किमतीच्या जादुई बागेने मुलांना खूप काही शिकवलं. त्यांना समजलं की कोणतीही वस्तू निरुपयोगी नसते, फक्त तिच्याकडे योग्य दृष्टीने पाहण्याची गरज असते. मुलांनी कुठेही कचरा फेकणं बंद केलं. आता ते इतरांना स्वच्छतेचं महत्त्व सांगू लागले. शाळेचा मोठाच्या मोठा परिसर इंद्रधनुष्यासारखा सुंदर आणि स्वच्छ दिसू लागला. संस्कारक्षम वयात मुलांवर चांगले संस्कार होणे गरजेचे असते, कारण लहान वयात लागलेली सवय आयुष्यभर टिकते. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या वस्तू फेकून देण्याच्या ऐवजी आपण त्यांचा पुनर्वापर करणे पर्यावरणासाठी खूप महत्त्वाचे आहे. एकजूट आणि कल्पनाशक्तीच्या मदतीने आपण कचऱ्यातूनही सुंदर उपयोगी गोष्टी निर्माण करू शकतो. चला, आपल्या पृथ्वीला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी एक छोटा हातभार लावूया.
टाकाऊपासून टिकाऊ हा केवळ उपक्रम नसून ती एक जीवनशैली आहे. हा विचार मीनाताईंनी मुलांच्या मध्ये रुजवण्यामध्ये अखेर यश मिळवलंच. धन्यवाद.